फुशाळा अर्थात फुले,शाहू,आंबेडकर बहुउद्देशीय संस्था आणि बी एम ए ग्रुप यांच्या वतीनं संविधान गौरव दिनानिमित्त सातपूर पोलीस स्टेशनपासून संविधान गौरव रॅली काढण्यात आली. सदर रॅली स्वारबाबा नगर, राजवाडा, सातपूर कॉलनी या मार्गे जाऊन अंबिका स्वीट, अशोकनगर येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. रॅलीचे वैशिष्ट्य म्हणजे बुद्धिस्टा इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रपुरुषांची वेशभूषा परिधान करून नागरिकांचे आकर्षण वेधले. यावेळी अशोकनगर येथे संविधान प्रबोधनपर गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. संविधान प्रास्ताविकेचे वाचन स्वरा राहुल बच्चाव यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष जगन्नाथ भरीत यांनी केले. सूत्रसंचालन भगवान भालेराव यांनी केले. आभार यशवंत तेलेरो यांनी मानले. बी एम ए ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष समाजभूषण मोहनभाऊ अडांगळे यांनी अधिक माहिती दिली.
आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो संविधान गौरव दिन आहे, त्याच्या रॅलीचं रॅली आपण या ठिकाणी काढली होती आणि त्या रॅलीचं स्वागत सातपूर राजवाडा येथे काळे फाउंडेशनतर्फे आयोजित करण्यात आले. आणि तसेच त्या प्रसंगी आमचे काळूभाऊ काळे असतील, सविताताई काळे असतील, अरुणभाऊ काळे असतील आणि सर्व सातपूर राजवाडा परिसरातील व आजूबाजू सर्व भारतीय नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या प्र संख्येने हजेरी लावून स्वागत संविधान रॅलीचं स्वागत केलं. आणि खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस राहून या ठिकाणी या संविधानाची निर्मिती केली आणि आजच्या दिवशी ते या भारत देशाला सुपूर्द करण्यात आलं. म्हणून आपण या रॅलीचा दरवर्षी या संविधान दिनाचा का प्रोग्राम आयोजित करत असतो आणि त्या माध्यमातून भारताचं संविधान हे प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचलं पाहिजे, कारण भारतीय संविधानामुळे या देशामध्ये समता, बंधुत्व ही स्थापित आहे. स त्यामुळे आपण सर्वांनी या ठिकाणी आले त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो, थांबतो. जय भीम, जय संविधान, जय बुद्ध, जय भारत.
यावेळी आयोजक बी एम ए ग्रुपचे अध्यक्ष मोहन अडांगळे, राहुल बच्छाव, वाय डी लोखंडे, मधुकर खंडवी, यशवंत भवरे, सतीश गांगुर्डे, ईश्वर जाधव, दशरथ गांगुर्डे, अण्णा गायकवाड, संतोष पेंढारकर, अजय भरीत, गौतम कापुरे, चंद्रकांत भुळे, प्रमोद नरवडे आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.